सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा येथील बसस्थानकावरून जाणाऱ्या मंगळवेढा जत या बसमध्ये चढताना एका शेहेचाळीस वर्षीय महिलेच्या पर्समध्ये ठेवलेले दहा लाख आठ हजार रुपयांचे सोन्याचे दागिने चोरट्याने हातोहात पळवल्याचा प्रकार घडला. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध मंगळवेढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील फिर्यादी महिला स्नेहा रामचंद्र शिंदे वय शेहेचाळीस, राहणार जुळे सोलापूर, या त्यांची मुले व दीर पिराजी शिंदे राहणार येळवी तालुका जत यांच्यासह सोलापूर येथून सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास सोलापूर सांगोला बसमध्ये बसून मंगळवेढ्याकडे निघाल्या होत्या. यावेळी सीटवर बसल्यावर त्यांच्या पर्समध्ये दहा लाख आठ हजार रुपये सोन्याचे विविध दागिने ठेवले होते. दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास मंगळवेढा येथील बसस्थानकावर उतरल्यानंतर पर्समध्ये ठेवलेले दागिने आहेत का याची खातरजमा केल्यावर दागिने होते. दुपारी दोन वाजता मंगळवेढा जत या बसमध्ये बसल्यावर पर्स मांडीवर ठेवून पर्सची चेन बंद केली होती. त्यावेळी फिर्यादीने पर्समध्ये सोने आहे हे पाहण्यासाठी पर्सची चेन उघडली असता ठेवलेले सोने दिसून आले नाही. अज्ञात चोरट्याने पर्सची चेन उघडून दागिने चोरून नेले. यामध्ये एक लाख ब्याण्णव हजार रुपयांचे गंठन, सत्तर हजार रुपयांचे मिनी गंठन, सत्याहत्तर हजारांच्या बांगड्या, एकवीस हजारांचे कानातील टॉप्स, साडेतीन लाख रुपयांच्या पन्नास ग्रॅमच्या सोन्याच्या बांगड्या, एक लाख एकोणीस हजार रुपयांचे सोन्याचे ब्रेसलेट, एक लाख पाच हजार रुपयांचे सोन्याचे लॉकेट, बेचाळीस हजार रुपयांचे सहा ग्रॅमचे लॉकेट, सतरा हजार पाचशे रुपयांची वेढणी अंगठी, चौदा हजारांचे दोन नग वेढणी अंगठी असा एकूण दहा लाख आठ हजार रुपयांचा सोन्याचा मुद्देमाल चोरून नेला आहे.